नागपूरमध्ये घडलेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर जालना पोलीस आता ऍक्शन मोडवर आले आहेत शहरातील संवेदनशील ठिकाणी पोलिसांकडून पेट्रोलिंग केलं जात असून सोशल मीडियावर देखील पोलीस सध्या लक्ष ठेवून आहेत अशी माहिती जालन्याचे अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे तसेच जालन्यामधील नागरिकांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून जातीय सलोखा कायम ठेवावा असं आवाहन देखील जालन्याचे अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी केलंय आहे जालन्यामध्ये सार्वजनिक शांतता कायम राहावी यासाठी पोलीस सज्ज असल्याचं आयुष यांनी नागपूरमध्ये जे दंगल घटलेली आहे त्याच पार्श्वभूमीवर जालनामध्ये पूर्ण शांतता आहे आणि तो शांतता राहिले पाहिजे याचा पूर्ण प्रयत्न पोलीस घेत आहेत आणि सोशल मीडिया सह इतर सगळे लोकांवर पोलीसचा स्ट्रिक्ट वॉच आहे आणि काही अप्रिय घटना इथे नाही घटली पाहिजे याची पूर्ण दक्षता जालना पोलीस घेत आहे सण चे अनुषंगाने ची पूर्ण तयारी आहे आपण शांतता कमिटीची मीटिंग्स वगैरे घेऊन जे समाजचे सर्व पक्ष आहे त्यांच्यामध्ये शांतता आणि समन्वय असले पाहिजे याचा पूर्ण प्रयास आपण करत आहोत त्याचबरोबर येणाऱ्या सन तेवारची पूर्ण तयारी पोलीसची पोलीस दलामध्ये आहे डिप्लॉयमेंट दिप्लोय। नाही केली पण पेट्रोलिंग सुरू आहे काही जे सेन्सिटिव्ह ठिकाणी आहे तिथे पण पोलीसचा वॉच आहे